नमस्कार शेतकरी मित्रांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे आणि आनंदाची बातमी आहे. ती म्हणजे अशी की आता जो शेतकऱ्यांना मागच्या वेळेस फेब्रुवारी मार्चमध्ये जो पीक विमा मिळाला होता तर तो परिपूर्ण नव्हता. काय होता तो? अर्धवट होता. मात्र आता तो जो अर्धवट विमा आहे तो आता परिपूर्ण करण्यात येणार आहे. कारण विम्याचा जो हिस्सा आहे राहिलेला अर्धा हिस्सा हा राज्य सरकारचा जो विम्याचा हिस्सा राहिला होता तर राज्य सरकारने त्यासाठी 1530 कोटी रुपये इतका जो निधी आहे तो विमा कंपन्यांना, हे बघा, विमा कंपन्यांना अदा करण्यात आलेला आहे राज्य सरकारकडून. तर किती टोटल पाहू शकता इथं तुम्ही, 1530 कोटी एवढा जो काही राज्य शासनाचा हिस्सा होता तो विमा कंपन्यांना अदा करण्यात आलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता संबंधित GR कधीचा आहे, हा बघा 7 जुलैचा हा GR आहे, म्हणजेच कालचा हा GR आहे 7 जुलै 2025. आणि विभाग पाहू शकता तुम्ही इथे कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय आणि मत्स्य व्यवसाय विभाग हा या विभागाचा हा GR आहे. म्हणजे कृषी विभागाचा हा GR आलेला आहे आणि त्यामध्ये स्पष्ट सांगितलं आहे की राहिलेले जो काय शेतकऱ्यांना अगोदर अर्धवट विमा दिला होता आता तो पूर्ण करायचा आहे. आणि शेतकऱ्यांची मागणी होती की विमा जो दिला तो अत्यंत अल्प आणि तुटपुंजा दिलेला होता, त्यामुळे शेतकरी नाराज होते. म्हणून राज्य सरकारने आता काय केलेलं आहे, आणखी त्यांचा जो हिस्सा आहे तो 1530 कोटी रुपयांचा हिस्सा जो आहे तो आता विमा कंपन्यांना दिलेला आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये आता विमा कंपन्या जो राहिलेला शेतकऱ्यांचा हिस्सा आहे तो द्यायला सुरू करतील. तर अशा प्रकारची ही महत्त्वाची न्यूज होती. इथं पाहू शकता तुम्ही विमा कंपन्यांचं नाव पण दिलेलं आहे इथे, भारतीय कृषी विमा कंपनी आणि ICICI Lombard general insurance. भारतीय विमा कंपनी आणि ICICI Lombard general insurance या दोन विमा कंपन्यांना हा शासनाचा जो काही हिस्सा आहे 1530 कोटीचा तो काय करण्यात आलेला आहे आता तर त्यांच्याकडे हस्तांतरित करण्यात आलेला असल्यामुळे विमा कंपन्यांना तसे आदेश दिलेले आहेत की राहिलेला जो शेतकऱ्यांचा हिस्सा आहे तो लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये DBTद्वारे ट्रान्सफर करण्यात यावा. तर अशा प्रकारची ही खूप अत्यंत आणि महत्त्वाची आणि आनंदाची बातमी होती. तसेच जो PM किसानचा जो 20वा हप्ता आहे, PM किसानचा जो 20वा हप्ता आहे तो पण लवकरच येईल. कारण सध्या मोदी हे परदेश दौऱ्यावर आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सध्या काय आहेत तर परदेश दौऱ्यावर असल्यामुळे तो ज्यावेळेस ते परदेश दौऱ्यावर येतील त्यानंतर त्यांचा बिहार येथे एक मोतीहारी, बिहारच्या मोतीहारी येथे एक दौरा होणार आहे. त्या ठिकाणी ते घोषणा करू शकतात, त्या ठिकाणी ते घोषणा करू शकतात. त्यानंतर म्हणजे 2000 PM किसानचे येतील, त्यानंतर लगेच राज्य सरकारचे पण 2000 येतील आणि हे राहिलेले म्हणजे सणासुदीच्या काळात जो म्हणजे पोळ्याच्या वेळेस, पोळ्याच्या अगोदरच संपूर्ण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 10 ते 12 हजार प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होईल. तर शेतकऱ्यांचा पोळा अत्यंत सुखी जाईल. तर अशा प्रकारची ही महत्त्वाची गुड न्यूज होती शेतकऱ्यांसाठी. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.